इचलकरंजी शहर आणि परिसरात शनिवारी गणेश जयंती विविध सामाजिक उपक्रम आणि धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. गणेश जयंतीनिमित्त विविध ठिकाणच्या मंदिरात दिवसभर श्रींच्या दर्शनासाठी भक्तांनी रांगा लावल्या होत्या, तर बहुतांशी ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. इचलकरंजीसह पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले पंचगंगा नदी तीरावरील श्री पंचगंगा वरद विनायक मंदिरात भक्तिपूर्ण वातावरणात गणेश जन्मकाळ उत्साहात संपन्न झाला. वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई, गाभाऱ्याची आकर्षक सजावट करण्यात आली होती. पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वरद विनायक मंदिरात आठवडाभर ज्ञानेश्वर पारायण, भजन यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी सकाळी राधिका कालेकर यांचे जन्मकाळाचे कीर्तन झाले. त्यानंतर सौव श्री संग्राम स्वामी यांच्या हस्ते पाळणा पूजन करण्यात आले. यावेळी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. तदनंतर भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. दिवसभर वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, पुंडलिकभाऊ जाधव, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा, गोविंद बजाज, नूतन नानावटे, गजानन स्वामी, शीतल पाटील, विनायक रेडेकर, पंडित काजवे, राहुल जानवेकर, हनुमंत वाळवेकर, उमाकांत दाभोळे यांच्यासह पंचक्रोशीतील भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. उद्या दोन फेब्रुवारीला होणाऱ्या महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान मारवाडी युवा मंच मिडटाऊनच्या वतीने श्रींच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांना आरोग्य शिबिर आयोजित करून निरोगी आरोग्याची सेवा बजावण्यात आली. याचा असंख्य भक्तांनी लाभ घेतला. त्याचबरोबर यावेळी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आरोग्य व रक्तदान शिबिरासाठी अध्यक्ष पूनम बालदी, उषा दरक, ममता धूत, कविता डालिया, किरण सोमानी, अनुराधा धूत, सुरेखा माली, अनिता जैन, सोनम कास्ट, अनुराधा काबरा, सोनम सारडा, गंगा लुटारिया, तृप्ती भंडारी आदींनी परिश्रम घेतले.
आज श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ नदी किनार इचलकरंजी यांच्या वतीनं या ठिकाणी वरदविनायक मंदिरामध्ये श्रीचा जन्मोत्सव अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. शिरोळचे वडगावचे आमदार श्री अशोकरावजी माने व इचलकरंजीचे कमिशनर श्री व सौ दिवटे साहेब यांनी आज त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी महाआरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संग्राम व सौ अमृता स्वामी यांना पूजेचा मान मिळालेला आहे. विजयराव गलगले आणि मंडळाचे सगळे पदाधिकारी यांच्या हस्ते आज या ठिकाणी स्त्रीची पूजा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्ये महिलांच्यामध्ये अग्रभागी काम करणारे मारवाडी मिड टाऊन महिला मंच आहे. हे इचलकरंजीमध्ये राजस्थानी समाजामध्ये काम करणाऱ्या या सगळ्या महिला आहेत. तर या महिलांनी आणि वरदविनायक भक्त मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानानं इचलकरंजी शहरामध्ये आज रक्तदान शिबिर आणि ब- या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मिड टाऊनच्या महिलांनी अतिशय उत्स्फूर्त हिरिरीनं भाग घेऊन एक वेगळ्या पद्धतीचा आदर्श या इचलकरंजी परिसरामध्ये आणि महाराष्ट्राला या ठिकाणी घेऊन दिलेला आहे. मी इचलकरंजी शहरातल्या आणि आजूबाजूच्या सर्व गणेश भक्तांना विनंती करणार आहे की आज श्रीचा जन्मोत्सव अतिशय उत्साहात साजरा झालेला आहे. आज इचलकरंजीमध्ये सर्वत्र महाप्रसाद असल्यामुळं आपल्याकडे पद्धत आहे की श्रीचा जन्मोत्सव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसाद या ठिकाणी वरदविनायक भक्त मंडळाच्या ठिकाणी नदी किनारी या ठिकाणी आयोजित करण्यात येतोय. तर आपण इचलकरंजीकरांनी वरदविनायकाचे जे भक्त आहेत ह्या सगळ्या भक्तांनी या ठिकाणी उद्याला रविवारी दोन तारखेला या ठिकाणी महाप्रसादासाठी नदी तीरावर सकाळी अकरा वाजता यावं अशा पद्धतीची विनंती वरदविनायक मंडळाच्या वतीनं आपल्याला करत आहोत.